City News, वसा जनसेवेचा.
निवडणूक आयोगाने 3 नोव्हेंबरपर्यंत अंतिम आरक्षण प्रसिद्ध करण्याच्या सूचना जिल्हा परिषदांना दिल्या आहेत. राज्यातील 32 जिल्हा परिषद व 336 पंचायत समितीचा आरक्षण कार्यक्रम जाहीर करण्यासंदर्भात पत्रही आयोगाने प्रसिद्ध केले आहे. आता राज्यातील नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदांच्या पदासाठीचे आरक्षणाबाबत मोठे अपडेट समोर आले आहे. खामगाव, लोणार, बुलढाणा, नांदुरा नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला जाहीर करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यातील 32 जिल्हा परिषदा व त्याअंतर्गतच्या 336 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता सदस्य पदांचे आरक्षण निश्चित करण्यासाठी 13 ऑक्टोबर 2025 रोजी आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची घोषणाही आयोगाने केली आहे. याच दरम्यान आता नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदांचंही आरक्षण सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी जाहीर झाले. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, लोणार, बुलढाणा, नांदुरा नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला जाहीर झाल्याची माहिती आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.